मी सौ विद्या बाळासाहेब कावरे, पारनेर नगरपंचायतच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून मी आज पदभार घेतलेला आहे. अहिल्यानगरचे लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे पारनेरची पूर्ण आत्ताची बॉडी आहे. चौदा दिवस आमचे सर्व एकनिष्ठ नगरसेवक आम्ही बरोबर राहिलो. आमची पूर्ण बॉडी सतरा मेंबर्सची आहे. त्याच्यामध्ये परवा मला अकरा नगरसेवकांनी एकनिष्ठेने मतदान करून मला पारनेरचं नव नवनिर्वाचित नगराध्यक्षपद दिलेलं आहे. आमच्या विरोधकांनी खूप प्रयत्न केले, पण नेत्यांना नेते लोकनेते निलेश लंके साहेबांना जसं सगळ्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुमच्यावर एकनिष्ठ राहू, तसे सगळे एकनिष्ठ राहून पूर्ण पुढच्या सगळ्या आमिषाला पूर्ण त्यांनी बळी कुणीही गेलं नाही आणि सगळ्यांनी स्पष्ट सांगितलं आम्ही नेत्यांबरोबरच राहू. म्हणून मी आता नगराध्यक्ष झालेले आहे. पारनेरमध्ये सगळ्यात मोठा महिलांचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे, कारण की पारनेरला अशी एक निश्चित पाणी पुरवठा योजना कुठलीच नाहीये. पारनेर हे पूर्णपणे पावसाळ्या किंवा पावसाळी जे पाणी आहे त्याच्यावर किंवा आपल्या इथे एक हंगा तलाव आहे याचाच पाणी पुरवठा होतो पारनेरला. तर आमचा सगळ्यांचाच म्हणजे आम्ही जसं सगळे नगरसेवक झाले तसं पाच वर्षापूर्वीपासून सगळ्यांचा पहिल्या दिवसापासून जो प्रयत्न आहे की पाणी योजना, पारनेरची पाणी योजना, आणि याच्यासाठी आमच्याच बॉडीनी पूर्ण चार वर्ष कष्ट घेतलेले आहेत. आमचे मागचे नगराध्यक्ष असो, आमचे पाणी सभापती असो, सगळे नगरसेवक असो, आम्ही प्रत्येक वेळेस जेवढे शक्य ते डॉक्युमेंट पूर्ती असो कोणती असो हे सगळं करून नेत्यांच्या सहकार्याने आम्ही ती पाणी योजना.